त्यामध्ये काही ठिकाणी घड्याळ खूण असेल, काही ठिकाणी धनुष्यबाण खूण असेल, तिथं आपण बटन दाबावं. आता कोणतरी म्हणाल, कोण लोकप्रतिनिधी पहिल्यांदाच झाले आणि ते म्हणतात ना हळकून अर्ध्या हळकून, तशा पद्धतीचं झालंय. अरे तू तर आत्ता झाला बाबा, आम्ही आठ आठ वेळेला लाखाच्या मतांनी निवडून येणारी माणसं आहोत आणि तुम्ही आमच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेच्या बद्दल याबद्दलची भावना व्यक्त करता. आम्हाला काय आरेला कार्य करता येत नाही, पण आम्ही चव्हाण साहेबांच्या विचाराने चाललो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो. काहीतरी त्यांचे संस्कार आमच्यावर झालेले आहेत, काहीतरी त्यांनी आम्हाला घडवलेलं आहे, आम्हाला शिकवलेलं आहे. पुढेही त्याच रस्त्याने माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या बांधवांना घेऊन जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
आमदार झाला ना कोण, पहिल्या टर्मला आमदार झाला. तुम्ही पण कधी जर पहिल्या टर्मचे आमदार होता, तुम्ही काय अर्ध्या हायकोर्टमध्ये पिवळे झालता का तेव्हा? अरे आमदार झाला की सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आमदार झाला, लढला झगडला, पंधरा दहा वर्ष संघर्ष केला आणि संघर्ष करून लोकांची सेवा करून आमदार झाला. एक वर्षात लोकांची सेवा केली. रहिमतपूर या सगळ्या परिसरामध्ये सातशे कोटी रुपयाचा निधी आणला आहे. त्यांना सन्मान स्वीकारायला आले निवडून, पण नाही सामान्य कोण आमदार झालेलं, मंत्री झालं नाही बघवणार, कधीच नाही चालणार. आम्ही प्रस्तावित नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला या निमित्तानं आपल्याला सांगायच्या. आता सरकार देशात राज्यात काम करत असताना अख्खं सरकार आपल्या जनतेच्या पाठीशी उभं राहतं. देवाभाऊ राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, मोदीजी देशामध्ये काम करतायत. इथं बसलेला प्रत्येक माणूस आणि प्रत्येक माणसाचा विचार आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार करतं, देवाभाऊ करतात.